नमस्कार, मी शिल्पा दातार जोशी. आपण आता एका खूप सुंदर अशा स्टॉलवर आलेलो आहोत नाशिकमध्ये. अ, तर इथे अ, खूप सुंदर क्रिस्टलच्या पर्सेस आणि इतर अनेक वस्तू आहेत. त्या बघूनच आपण भारावतो, म्हणजे सगळ्यात वेगळा स्टॉल असं आपल्याला म्हणता येईल. आणि या वस्तू तयार केलेल्या आहेत सायलीनं.
हॅलो.
हां. हां. सायली, अ, तू या सगळ्या गो- वस्तू तयार केल्यास, तर तू किती वर्ष या तयार करतेस आणि कुठे शिकली आहेस?
मला मी थर्डमध्ये असताना माझ्या आजीनी ज्वेलरी बनवण्याच्या क्लासमध्ये टाकलं होतं. तर अ, तेव्हा मी ज्वेलरी बनवायची, मी गिफ्ट वगैरे पण केलं आणि मग नंतर गॅप पडला.
हां.
नंतर ट्वेंटी नाईन्टीनमध्ये मला एकदम स्ट्राईक झालं की मे बी मी क्रिस्टल आणि पर्लचे त्याच्या बॅग्स बनवल्या तर.
अच्छा.
आणि तसं करता करता मला एक दीड वर्ष लागलं हे चांगलं मटेरियल शोधायला.
बरं.
तेव्हापासून मी आता regularly different colours, different designs, कोणीही म्हणजे मला दाखवलं की असं पाहिजे तर मी तसं बनवू शकतो.
हो.
मी अ, दहा वेळा बनवलं आहे, कारण मला जसं स्ट्रक्चर पाहिजे होतं तसं येत नव्हतं.
हम्म. अच्छा.
ही पण मी पाच सहादा बनवली आहे.
अच्छा.
ही थ्री थाउजंडची आहे.
फार सुंदर आहे.
ही थ्री थाउजंडची, ही वॉशेबल आहे, त्याला काहीच नाही होत.
अच्छा. हो. हे तर
आणि मेन म्हणजे कसं, तुम्हाला नॉट्स कुठे आहे ते दिसत नाही, तर लोक असं बघतात की कुठे कुठून चालू होते आणि कुठून एंड होते.
हो, बरोबर आहे. हे खूपच वेगळं प्रोफेशन आहे तुझं.
हो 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 प्रोफेशन नाही, पॅशन म्हटलं तरी चालेल.
हां, passion cum profession असं आपण म्हणू शकतो.
Passion cum profession.
हम्म. अजून काय काय आहे सायली पर्सच्या व्यतिरिक्त?
पर्सच्या अलावा इकडे ज्वेलरी आहे, मी फर्स्ट टाइम बनवली.
बरं. नीट दाखव. या ज्वेल
हे कोरियन पर्ल्स आहे सगळे.
या ज्वेलरीची किंमत काय आहे?
हे वन फिफ्टी पासून थ्री फिफ्टी, फोर हंड्रेड. हे वालं सिक्स फिफ्टीचं आहे. हे पण वायर बेंड करून बनवलं आहे.
अच्छा. अच्छा. हां.
आणि हे फोर फिफ्टीचं आहे, हे थ्री फिफ्टीचं आहे. ते सगळे लॉंग लास्ट करतात.
अच्छा.
हे अँटी टार्निश रेंज आहे.
अच्छा. आणि या मा- माळा सुद्धा मोत्यांच्या.
हां, हे पण वेगवेगळे रेंज आहे, याचं डिझाईन पण वेगळं आहे.
अच्छा. हे तर केवढं सुंदर आहे, गोड आहे अगदी.
<laughs> ते कार्ड पर्स आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही तुमचे कार्ड्स ठेवू शकता.
अच्छा.
ते फोर फिफ्टीचं आहे.
किंवा नोटा सुद्धा मावू शकतात.
हो हो लहान मुलं पण घेऊन जातात.
फार सुंदर आहे, अतिशय सुंदर आहे.
हे कीचेन्स आहे,
अच्छा, कुठे आहेत किचन?
या कीचेन्स आहे.
अच्छा, मस्त.
यांना बनवायला ॲटलिस्ट दोन अडीच तास लागतो.
बापरे.
<laughs> ते बारीक काम आहे ना.
हो, ते सगळं अगदी बारीक आणि अ, हे असलं.
हो हो खूप बारीक काम आहे.
आणि हे बेसिक ग्लास बीड्सचे ब्रेसलेट्स,
हो. गुड, फार सुंदर.
हे फोन चार्म्स, हे बॅग चार्म्स,
अच्छा. अच्छा.
हे फोन स्लिंग, हे लहान मुलांचे छोटे बॅग्स आणि हे हेअर बँड.
अच्छा. हां. हेअर बँड फार सुंदर आहे. आणि कुठे कुठे तुझं एक्झिबिशन भरलेलं आहे आतापर्यंत?
माझं आधी नागपूर मी कव्हर केलं आहे. मी फर्स्ट टाइम नाशिकला आली आहे.
हो.
आता बघू कुठे होईल.
आता इथून तुझ्या या बॅग्स परदेशात गेल्यात?
गेले आहे यू एस, यू के खूप गेले आहे.
परदेशात गेल्यात असं मी ऐकलंय.
यू एस, you केला गेले आहे, किचेन्स गेले आहे.
अच्छा. बरं.
या किचेन्स तर टेडी बेअर वगैरे जे शेपच्या होत्या तशा आता नाही आहे माझ्याकडे, तर तशा मी वीस बनवून पाठवल्या होत्या यू केला.
अच्छा. बरं. अच्छा. बरं. तिथे कुठे?
Canada, Canada, U S, U K, New York.
अ, तिथे तिथल्या शॉप्समध्ये वगैरे.
हां हां काही रिलेटिव्ह घेऊन गेले, काही शॉप्समध्ये.
बरं, फारच मस्त. या सगळ्यात तुला अ, कोण जास्त सपोर्ट, सपोर्टर्स कोण कोण?
सपोर्ट सगळ्यात जास्त टेक्निकॅलिटीजमध्ये डॅडी हेल्प करतात आणि बाकी इनपुट्स फॅमिली मेंबर्स म्हणजे मम्मी आणि जिया पण देतात, पण जेवढं मग पॉसिबल असेल ते मी इम्बाईब करते.
अच्छा. हो. हो, बरोबर आहे. आणि एकटी करते विदाऊट एनी हेल्प.
हो, याच्यात कसं थकावट नाही वाटत मला.
वैशिष्ट्य असं आहे की ही एकटी विदाऊट एनी हेल्प हे सगळं करते आहे आणि हिच्या बॅग्स परदेशातही जात आहेत. बॅग्सच नाही तर या सगळ्या वस्तू तिच्या परदेशात जात आहेत आणि यात हे सगळे तिचे सपोर्टर्स आहेत.
दाखव.
अ, तिच्या आई त्या उत्तम गायिका आहेत.
नमस्कार, मी मिसेस समासो. नमस्कार, मी मिसेस समासो.
तिच्या आजी.
नमस्कार, मी आजी आहे सायलीची आणि खूप छान करते सायली.
आजीनी ग्लास चेन पण घातली आहे, ती पण मीच बनवली आहे.
होय होय, अशा पण करते ती अशा.
अच्छा, फार सुंदर. वा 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 वा. आणि अ, सायलीचे.
सायलीचे डॅडी.
जेवढी काही हेल्प याच्यात लागते तेवढी मी तिला हेल्प करतो त्याच्यात.